मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते शहापूर तालुक्यातील शेंद्रुण येथील व्यायामशाळेचा लोकार्पण सोहळा अठ्ठावीस जुलै रोजी पार पडलाय. शेंद्रुण येथील संतोष पाटोळे यांच्या निवासस्थानी आमदार किसन कथोरे यांच्या सहाय्याने सदरची व्यायामशाळा उभारण्यात आली आहे. लोकार्पण सोहळ्याप्रसंगी या व्यायामशाळेच्या इमारतीसाठी पंधरा लाखांचा निधी उपलब्ध करून देणार असल्याचं आमदार कथोरे यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. अगदी एक ते दोन महिन्यातच हा निधी व्यायामशाळेसाठी उपलब्ध होणार आहे. मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन सात वर्षांपूर्वी शेंद्रुण येथील तरुणांनी एकत्र येऊन आमदार किसन कथोरे मित्रमंडळाची स्थापना केली आहे. मंडळाच्या स्थापनेपासून मंडळाचे अध्यक्ष मयूर पाटोळे आणि मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात आणि सामाजिक बांधिलकी जपत आहेत. यावर्षी आमदार कथोरे यांच्या सहाय्यानं व्यायामशाळा सुरू केलेली असून याचा फायदा शेंद्रुण आणि परिसरातील तरुण पिढीला होणार आहे. याप्रसंगी भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य भरत पाटील, शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इर्णक, आमदार किसन कथोरे यांचे खंदे समर्थक रवींद्र चंद्रे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती तुकाराम भाकरे, पंचायत समितीचे माजी सभापती गजानन गोरे, मुकुंद शिर्के, बाळा दिनकर, हरीश निचिते, कृष्णा अंदाडे, केशव भाकरे आदी भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार किसन कथोरे, मित्रमंडळ कार्यकारिणी पोलीस पाटील शिवाजी पाटोळे, मार्तंड पाटोळे, माजी उपसरपंच वैभव पाटोळे, अनिल पाटोळे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.
व्यायाम साहित्य आणि या व्यायाम साहित्याचा उपयोग व्हावा यासाठी सध्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये एका मालकाकडून ही जागा देण्यात आलेली आहे. त्या जागेमध्ये तरुणांच्या व्यायामाच्या दृष्टीने ज्या अडचणी येत होत्या त्या पार पाडण्यासाठी आज त्यांना जे साहित्य मिळालंय त्याचं उद्घाटन करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे शहापूर तालुक्याचे प्रमुख आमचे इर्नक साहेब, त्याचबरोबर सगळेच आमचे शहापूर तालुक्यातले पदाधिकारी, खास करून भिवंडीवरून आलेले रामनाथजी पाटील, भरतजी पाटील, दीपक पवार, मोहन साशे, रवी चंदे, सर्वच उपस्थित शहापूरमधले पदाधिकारी आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं म्हणजे गावागावांच्या अशा प्रकारच्या व्यायामशाळा आणि साहित्य, जिमचं साहित्य जर पूर्ण मिळालं तर तरुण मुलं बाहेर कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करतात, प्रवासामध्ये कधी त्रास होतो आणि त्यामुळं गावात साहित्य मिळावं ही संकल्पना आपण पहिले मुरबाडला राबवली. मुरबाड तालुक्यात जवळजवळ शंभर टक्के गावं पूर्ण झालेली आहेत. शहापूर तालुक्यात पण आमच्या सगळ्या हरेश वगैरे या सगळ्या मंडळींनी खूप मोठा प्रयत्न केलं आणि त्यांनी बऱ्याच मंडळांना ते साहित्य दिलं. सतत पाठपुरावा केला तर कुठलंही काम होतंय हा सगळ्यांचा विश्वास आहे, तो नक्कीच सार्थ होईल. शेंद्रुण गावातलं महत्त्वाचं मला प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बाबतीत काही माहिती दिलेली आहे, त्याचं मी आताच ताबडतोब डी एच ओच्या बरोबर बोलेल, तिथलं हॉस्पिटलमध्ये कोण आहे ते बोलल्यानंतर मी त्यांना फोनवरून त्याची कल्पना देईल, कारण आरोग्य सुविधा पावसाळ्यामध्ये तरी चांगली मिळाली पाहिजे आणि ती मिळत नसेल तर कुठेतरी आपल्यालाही त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि चांगल्या विचारातून लोकांना सुविधा दिल्या पाहिजेत. माझी या तरुण मंडळाला दुसरी सूचना राहील, तुम्ही ताबडतोब जागा जर उपलब्ध केली तर व्यायामशाळेसाठी सुद्धा तुम्हाला पंधरा लाख रुपयाचा निधी दिला जाईल. आपण ताबडतोब त्याचा प्रस्ताव करावा आणि पाठवावा, त्याची मंजुरी एक महिना दोन महिन्याच्या आत तुम्हाला दिली जाईल अशा प्रकारचा विश्वास देतो. आज सबंध दिवस शहापूर तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आहेत. जे काही प्रश्न असतील ते मी लेखी स्वरूपामध्ये मागितलेत, निश्चितपणे त्याला न्याय देण्याची भूमिका राहील. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक चांगल्या प्रकारचं हा नियोजन केलंय. मी मनापासून सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Manohar Patole, star Maharashtra news, Thane.